नमस्कार शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे. तर अ, <clears throat> आज वार अ, सोमवार दिनांक अ, नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी अ, भाजीपाला अ, मार्केटमध्ये ब जो धन आहे तो कालच्या तुलनेने आवक जास्त आहे. त्यानंतर मेथीची आवक तुरळकच आहे आणि अ, शेपूची आवक कालच्यापेक्षा अ, जास्त वकले, जवळ पाच सहा वकलं आलेली आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल सर्व शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपले जे डेली अपडेट्स आहेत भाजीपाला भावाचे, तर हे जर तुम्हाला आवडत असतील तर ते सर्वांनी लाईक करा आणि आपली काही प्रतिक्रिया असतील तर आपल्या कमेंट्समध्ये सांगत जा. तर आपण मित्रांनो LIVE बीट LIVE लाव पाहण्यासाठी आपण आता जाऊया.
एकावन्न, आठशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न,
अकरा, एक हजार,
एक हजार एक, एक हजार एक, अकरा, एकावन्न, ऐंशी, अकराशे एक, एकावन्न, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एकावन्न, ऐंशी, तेराशे एक, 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 बसले.
अकरा.
धन्याचा बाजारभाव तेराशे एक झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
तीनशे एकावन्न, ऐंशी, चारशे एक, एकावन्न, चारशे एकावन्न, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पंचवीस, पाचशे पंचवीस, तीस, पाचशे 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 तीस, गोरख.
धन्याचा बाजारभाव पाचशे तीस झालेला आहे. अं, धन्याची गड्डी ज- लहान होती आणि थोडीशी माती पण आणि कलर पण थोडा डाऊन आहे.
पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, दोन हजार एक, एकवीसशे एक, एकावन्न, बावीसशे एक, बावीसशे एक, एकावन्न, तेवीसशे एक, चोवीसशे एक, पंचवीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीस, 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 सव्वीस. धन्यवाद.
सव्वीस सव्वीस मेथीचा बाजारभाव झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
चला दोन हजार एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक चालली.
चालेल मग एकवीस कर.
एकवीस एकवीस, एकवीस एकावन्न, एकवीस ऐंशी, बावीसशे एक, बावीस एकावन्न, तेवीसशे एक, तेवीस एकावन्न, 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 ऐंशी, तेवीस ऐंशी, तेवीस ऐंशी, तेवीस ऐंशी, तेवीस ऐंशी, सगळे गुंजाळ.
साठ, बावीस, तेवीस. कोण लेट घेऊन टाक. अय बाबा मामा
तेवीस ऐंशी मेथीचा बाजारभाव झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, तेराशे एक, तेराशे तेरा, तेराशे तेरा, तेराशे तेरा, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक,
घेऊ का हमलो? साठ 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 करे बाबा, आई तिकडे कोण नको.
चौदाशे एक, चौदाशे अकरा, चौदा अकरा, चौदा अकरा, चौदा अकरा, चौदा अकरा धन्यवाद. चला इकडं.
धन्याचा बाजारभाव चौदा अकरा झाला आहे. धना गावठी आहे आणि हा भाव शंभर जुड्यांचा आहे.
एक, नऊशे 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 एक, नवले. चला चारशे एक, चारशे एक, चारशे एक, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे एक, सोळाशे एक, सतराशे एक, सतराशे एक,
धन्याचा बाजारभाव नऊशे एक झाला शंभर जुड्यांसाठी.
संपल्या भाज्या ए गोगाड्यांनो.
सतराशे एक, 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 पठारे.
सतराशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
सतराशे एक, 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 एवढे संसद लोंढे करा.
मेथीचा बाजारभाव सतराशे एक झालेला आहे, शंभर जुड्यांचा भाव आहे.
चारशे अकरा, चारशे अकरा पंचवीस, एकावन्न, पाचशे एकावन्न, सहाशे, आठशे एकावन्न, नऊशे, नऊशे, नऊशे एक एकावन्न, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, एकावन्न, एक हजार एकावन्न, ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, अकराशे, अकराशे पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, एकावन्न, अकरा ऐंशी, बाराशे एक, बारा पंचवीस, बारा एकावन्न, तेराशे एक, तेराशे एक, तेरा पंचवीस, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, चौदाशे, चौदाशे, चौदाशे एक, चौदाशे एक इकडं, चौदाशे एक, चौदाशे पंचवीस, चौदा पंचवीस, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा पंधराशे एक, पंधरा पंधरा, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न ऐंशी, पंधरा ऐंशी, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक इकडं, सोळा सोळा, सोळा सोळा, सोळाशे सोळा, सोळाशे एकावन्न, सोळाशे एकावन्न, सोळाशे एकावन्न, सोळाशे एकावन्न, कचेरिया.
तेराशे एकावन्न एकावन्न पंधराशे एकावन्न सोळाशे एकावन्न
सोळाशे एकावन्न गावठी धन्याचा बाजारभाव झालेला आहे, शंभर जुड्यांचा बाजारभाव या.
ऐंशी, सोळा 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 ऐंशी, गंगाळे.
इकडे.
चला चला.
गावठी धन्याचा बाजारभाव सोळा ऐंशी झाला आहे, शंभर जुड्यांचा भाव या.
चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चला तिथे चौदाशे एक, चला चला. चौदाशे अकरा, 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 कचेरिया.
गावठी धन्याचा बाजारभाव चौदाशे अकरा झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
एक, सहाशे एक, सहाशे एक, अकरा, सहाशे अकरा एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सातशे एक, सातशे एक, सातशे एकावन्न, सातशे शहाऐंशी, सातशे शहाऐंशी, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, गोरख. चला इकडं.
अकराशे एक गावठी धन्याचा बाजारभाव झालेला आहे, शंभर जुड्यांचा भाव या.
सोळा अकरा, सोळा एकावन्न, सोळा साठ, सोळा साठ, सतराशे एक, सतरा अकरा, सतरा अकरा, सतरा अकरा, सतरा अकरा, सतरा अकरा, सतरा अकरा, बाबू जाधव.
सतरा अकरा हा शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांचा.
सतरा एकावन्न, सतरा सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, किरण पिंगळे. सतरा एकावन्न, सतरा ऐंशी,
शेपूचा बाजारभाव सतरा एकावन्न झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
अठरा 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 अठराशे अठरा चालली, अठराशे अठरा अठराशे अठरा पठारे. चला.
अठराशे अठरा शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
सहाशे एक, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस गंगाळे.
धन्याचा बाजारभाव आठशे पंचवीस झाला आहे शंभर जोड्यांचा भाव या.
चौदाशे चौदा एकावन्न, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक एकावन्न, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे सोळा, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा साठ, सोळा सतराशे एक, सतरा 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 एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा साठ, सतरा साठ, सतराशे साठ, सतराशे साठ, सतराशे साठ, सतराशे साठ रोडे.
शेपूचा बाजारभाव सतराशे साठ झाला आहे शंभर जोड्यांचा.
पंधराशे सोळाशे एक, सोळाशे एक, सोळा पंचवीस, सोळा पंचवीस एकावन्न, सोळा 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 एकावन्न गंगाळे. पंधराशे पंधरा एकावन्न, पंधरा ऐंशी, सोळा एकावन्न ऐंशी, सोळा ऐंशी, सतराशे एक, सतरा अकरा, सतरा एकावन्न, सतराशे साठ, सतराशे ऐंशी, अठराशे एक, अठराशे एक, अठरा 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 इकडं अठरा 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 एकावन्न, अठरा एकावन्न, अठरा एकावन्न, अठराशे एकावन्न, अठराशे साठ, अठराशे साठ, अठराशे साठ, अठराशे साठ गणवट.
सोळा एकावन्न शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी. अठराशे साठ शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
बारा एकावन्न, बारा तेराशे एक, तेरा एकावन्न, चौदा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न ऐंशी, तेरा ऐंशी, चौदाशे एक, चौदाशे एक एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न चालली, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न गंगाळे.
गावठी धन्याचा बाजार चौदा एकावन्न झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
सहाशे अकरा एकावन्न, सातशे एक एकावन्न, सातशे एक, आठशे एक, आठशे अकरा, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, एक किती अकराशे एक, अकरा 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 कोकणे.
धान्याचा बाजारभाव अकरा अकरा झालेला आहे शंभर जोड्यांचा भाव या.
अकरा बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न बाबू जाधव.
धान्याचा बाजारभाव बारा एकावन्न झाला आहे शंभर जोड्यांचा भाव या.
तेरा एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, एक हजार सत्तर, ऐंशी, अकराशे एक, अकरा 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 पंचवीस, अकरा तीस, अकरा तीस, अकरा एकावन्न, अकरा साठ, अकरा साठ, अकरा साठ, अकरा साठ, अकरा साठ, अकरा साठ रहीम.
धान्याचा बाजारभाव अकरा साठ झाला आहे शंभर जोड्यांचा भाव या.
अकरा साठ, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी रहीम.
धन्याचा बाजारभाव अकरा ऐंशी झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
चला, आठशे एक, अकरा, आठशे आठ, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, अकरा, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस एकावन्न, आठशे साठ, ऐंशी, आठशे ऐंशी, आठ नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, ऐंशी, नऊशे नऊशे नव्वद, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार अकरा एकावन्न, एक हजार साठ, सत्तर, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा चाळीस, अकरा एकावन्न, अकरा साठ, अकरा साठ, अकरा साठ, अकरा साठ, गंगाळे.
अकरा साठ धन्याचा बाजारभाव झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
साठ, एक, तेराशे एक, तेरा तेरा, तेरा तेरा, तेरा तेरा, तेरा तेरा, तेरा तेरा, गंगाळे.
धन्याचा बाजारभाव तेरा तेरा झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे एक, सहाशे एक, पंचवीस, एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सत नव्वद, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, गंगाळे.
सातशे साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी. धन्या क्वालिटी पिवळा आहे थोडा आणि क्वालिटी डाऊन आहे.
सातशे साठ, सातशे साठ, सातशे सत्तर, पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, गंगाळे.
नऊशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
ऐंशी, किती? पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, ऐंशी, सहाशे एक, पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, सातशे आठशे एक, आठशे एक, आठशे अकरा, आठशे अकरा पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, गंगाळे.
आठशे एकावन्न गावठी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
सव्वीसशे, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, एकोणतीसशे एक, एकोणतीस, तीन हजार एक, अकरा, तीन हजार अकरा, पंचवीस, एकावन्न, एकतीसशे, एकतीस, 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 एकावन्न, एकतीस, एकावन्न, एकतीस ऐंशी, बत्तीसशे एक, बत्तीस अकरा, बत्तीस अकरा, एक, बत्तीस अकरा, बत्तीस अकरा, बत्तीस अकरा, बत्तीस अकरा, बत्तीस अकरा, बाबू जाधव.
बत्तीस अकरा मेथीचा बाजारभाव झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
बत्तीस अकरा, बत्तीस अकरा, एकावन्न, बत्तीसशे, तेहतीसशे एक, तेहतीस, तेहतीस, तेहतीस एकावन्न, तेहतीस साठ, तेहतीस साठ, तेहतीस साठ, तेहतीस साठ, तेहतीस साठ, सुलभ गुप्ता.
तेहतीस साठ मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
तीन हजार एक, एकावन्न, ऐंशी, एकतीसशे एक, एकतीसशे एक, एकावन्न, एकतीस एकावन्न, संपले संपले, एकतीस एकावन्न, एकतीस ऐंशी, एकतीस ऐंशी, एकतीस ऐंशी, एकतीस ऐंशी, बत्तीसशे एक, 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 पठारे.
बत्तीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
एकशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सातशे एकावन्न, आठशे एकावन्न, नऊशे, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न दाते.
सातशे, आठशे, नऊशे, एवढीच विकास शेठ म्हणल्यावर काय नाही.
गावठी धन्याचा बाजारभाव नऊशे एक्कावन्न झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
पाचशे एकावन्न, एक, सातशे एक, एकावन्न, सातशे एकावन्न, आठशे, आठशे अकरा, एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार एकावन्न, ऐंशी, अकराशे एकावन्न, बाराशे अकरा, बारा अकरा, तेरा, बारा अकरा, बारा अकरा, बारा अकरा एकावन्न, बारा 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 एकावन्न,
बारा एक्कावन्न शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
एक हजार पंचवीस, एकावन्न, ऐंशी, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, ऐंशी, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बारकुमुळे बाराशे
तीस तीस. हा, तोंडाची बात घे ना आम्हाला काय द्यास करू.
धन्याचा बाजार बाराशे एक झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
बारा तीस, बारा तीस, बारा तीस, बारा तीस, बारा तीस, बारा तीस, बारकुमुळे बाराशे तीस,
धन्याचा बारा बाजारभाव बाराशे तीस झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
तीस, बाराशे चाळीस, बाराशे चाळीस, बारा एकावन्न, बारा एकावन्न साठ, बारा साठ, बारा सत्तर, बारा ऐंशी, बारा ऐंशी, तेराशे, तेराशे, तेरा तेरा, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, साठ, तेरा साठ, सत्तर, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे अकरा, चौदा अकरा पंचवीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा तीस, चौदा तीस, चौदा तीस, चौदा तीस, चौदा तीस, गंगाळे.
चौदा तीस गावठी धन्याचा बाजारभाव झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
चौदा, चौदाशे चौदा, चौदाशे चौदा, किरण पिंगळे.
धन्याचा बाजारभाव चौदाशे चौदा झाला आहे. धना गावठी आहे, शंभर जुड्यांचा बाजारभाव आहे.
नऊशे, नऊशे एक, नऊशे एकावन्न, एक हजार, एक हजार एक, एक हजार एक, पंचवीस, एक हजार पंचवीस, एकावन्न, ऐंशी, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, एकावन्न, बाराशे एक, बाराशे एक, एकावन्न, बारा एकावन्न, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, बारकुमुळे.
हजार. गावठी का भाई? गावठी. गावठी धन्याचा बाजारभाव तेराशे एक झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एकावन्न, एक हजार एकावन्न, ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा अकरा, अकरा अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, साठ, बारा साठ, बारा सत्तर, बारा सत्तर, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेरा, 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 तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा तीस, तेरा चाळीस, तेरा चाळीस, तेरा चाळीस.
चाललो ना आता मी, चाललो घरी, घरी चाललोय. लवकर जावा ना मग. चाललोय मी. झालं मग आता एका जागी चाललो. घरी जायचं हो त्याला.
तेरा चाळीस धन्याचा बाजारभाव झालेला आहे. शंभर जोडी धना गावठी आहे.
एक, सोळा एकावन्न, सोळा ऐंशी, सतराशे एक, सतरा अकरा, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा ऐंशी, अठराशे एक, अठराशे एक, अठरा अठरा, अठरा एकावन्न, अठरा एकावन्न, अठरा एकावन्न साठ, अठरा साठ, अठरा साठ, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे एकोणीस, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न, एकोणीस साठ, एकोणीस साठ, एकोणीस साठ, एकोणीस साठ, दोन हजार एकोणीस साठ, एकोणीस साठ, दोन हजार एक, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, दोन हजार पंचवीस, दोन हजार एकावन्न, एकवीसशे एक, एकवीस, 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 एकवीस एकावन्न, एकवीस साठ, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीस, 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 बावीस एकावन्न, तेवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीस, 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 चोवीस एकावन्न, चोवीस साठ, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, गंगाळे.
गावठी धन्याचा बाजार पंचवीसशे एक झालेला आहे. शंभर जोड्यांचा भाव आहे हा.
बारा एकावन्न, बारा एकावन्न, तेराशे एक, तेरा, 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 तेरा साठ, तेरा साठ, तेरा एक, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, चौदाशे एक, चौदाशे एकावन्न, चौदाशे एकावन्न, चौदाशे साठ, चौदाशे साठ, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधरा पंधरा, पंधरा एकावन्न, पंधरा साठ, पंधरा साठ, पंधरा साठ, पंधरा ऐंशी, पंधरा ऐंशी, पंधरा ऐंशी, पंधरा नव्वद, सोळाशे एक, सोळा, सोळा एकावन्न, सोळा साठ, सोळा ऐंशी, सतराशे अकरा, सतरा एकावन्न, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, गंगाळे.
नव्वद, मांडा अकरा, साठ, सतराशे अकरा. टाक बा, तेवीस वाली एकच आहे, टाक.
एकोणीसशे एक गावठी धन्याचा बाजारभाव झालेला आहे. शंभर जोड्यांचा भाव आहे.
एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, एक हजार एकावन्न, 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 साठ, एक हजार सत्तर, ऐंशी, नव्वद, अकराशे एक, अकराशे एक, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, नव्वद, अकरा नव्वद, अकरा नव्वद, बाराशे एक, बारा बारा, बारा बारा, चौदा अकरा, चौदा अकरा, एकावन्न, चौदा साठ, चौदा साठ, पंधराशे एक, पंधरा पंचवीस, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक,
एकावन्न, चाबडक बाबू दादा सत्तर, नव्वद, एकावन्न, नव्वद, बारा. सारे बोल रे, बोल. त्याला दे आता. अकराला पडत होते ना.
सोळाशे एक गावठी धन्याचा बाजारभाव झालेला आहे. शंभर जोड्यांचा बाजारभाव आहे हा.
पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, जाते.
पुन्हा तिथं जायची गाडी आली.
चला चला चला.
सहाशे एक धन्याचा बाजारभाव झालेला आहे.
एकावन्न, पाचशे, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे एक, पंचवीस, एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, कोकणे.
शंभर जोड्यांचा बाजारभाव. सातशे एकावन्न गावठी धन्याचा बाजारभाव झालेला आहे. शंभर जोड्यांचा बाजारभाव हा.
तीनशे पंचवीस, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे ऐंशी, चारशे एक, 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 कोकणे.
गावठी धन्याचा बाजारभाव चारशे एक झालेला आहे.
चला रे, चला.
छाट काढलेली आणि गड्डी बारीक आहे.
सहाशे एक, सहाशे, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे ऐंशी, एक हजार एक, एकावन्न, ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, एकावन्न, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारकुंगळे.
गावठी धनाचा बारा भाव बारा पंचवीस झालेला आहे. शंभर जुड्यांचा बाजारभाव.
ऐंशी, पाचशे एकावन्न, सहाशे, सातशे, सातशे, आठशे, आठशे, नऊशे, एक हजार एक, एकावन्न, एक हजार एकावन्न, ऐंशी, अकराशे, अकराशे, अकराशे एक, पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न,
अकरा एकावन्न धन्याचा बाजारभाव झालेला आहे. शंभर जुड्यांचा बाजारभाव हा.
एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, जाते.
एक हजार एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
अकराशे एक, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, वसेम.
अकरा पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला आहे. गावठी धना आहे आणि शंभर जुड्यांचा बाजारभाव हा.
चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे सात, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा.
गावठी धन्याचा बाजारभाव सहाशे अकरा झाला आहे शंभर जोडसाठी. गड्डी लहान आहे. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. साधारण <clears throat> अ, मेथीचा बाजारभाव साधारण तीन तीन ते चार हजाराच्या आसपास झालेला आहे. धन्याचा बाजारभाव अडीच ते तीन हजाराच्या आसपास गेलेला आहे आणि शेपूचा बाजारभाव अडीच ते साडेतीन हजाराच्या आसपास गेलेला आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करून आपल्या असे बाकीचे शेतकरी मंडळी आहेत त्यांना पण शेअर करायचा आहे. आणि आपले हे डेली अपडेट्स तुम्हाला जर आवडत असतील आणि दररोजच्या दररोज पाहिजे असतील तर आपण आपल्या अ, <clears throat> याला लाईकचं बटन दाबायला विसरू नका. आणि ज- दुसरं असं, आपला हा चॅनलमध्ये काही प्रतिक्रिया असतील तर ते कमेंट्समध्ये सांगत जा, जेणेकरून त्याचा आम्हाला प्रतिक्रिया द्या देता येतील आणि त्यात काय सुधारणा करायची असेल सुधारणा करता येतील. तर धन्यवाद.